प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी तुम्हाला सांगतो, मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. लूक अकरा अध्याय नऊ वचन. तुम्हाला आणखी धीर दाखवण्याची गरज आहे का? तर मग त्यासाठी प्रार्थना करा. धीर हा पवित्र शक्तीच्या फळाचा एक पैलू आहे. गलती पाच अध्याय बावीस आणि तेवीस वचन. त्यामुळे आपण पवित्र शक्तीसाठी प्रार्थना करू शकतो आणि हा गुण वाढवण्यासाठी परमेश्वराकडे मदत मागू शकतो. आपल्या धीराची परीक्षा होईल अशी परिस्थिती जर आपल्यावर आली तर आपल्याला धीर दाखवता यावा म्हणून आपण पवित्र शक्ती मागत राहू शकतो. लूक अकरा अध्याय तेरा वचन. त्याच प्रकारे परिस्थितीकडे परमेश्वराच्या दृष्टिकोनातून पाहण्यासाठी सुद्धा आपण त्याच्याकडे मदत मागू शकतो. प्रार्थना केल्यानंतर आपण दररोज धीर दाखवण्याचा होता होईल तितका प्रयत्न केला पाहिजे. आपण धीरासाठी जितकी जास्त प्रार्थना करू आणि धीर धरत राहण्याचा जितका प्रयत्न करू तितका हा गुण आपल्या मनात रुजेल आणि आपल्या व्यक्तिमत्वाचा भाग बनेल. बायबलमधल्या उदाहरणांवर मनन केल्यानेही खूप मदत होते. बायबलमध्ये अशा बऱ्याच लोकांची उदाहरणं आहेत ज्यांनी धीर दाखवला. या लोकांच्या अहवालांवर मनन केल्यामुळे आपण वेगवेगळ्या मार्गांनी धीर दाखवायला शिकू शकतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.